मस्त तिळाच्या खुसखुशीत तिळगुळाच्या करंज्या चला तर बनवूया. नमस्कार सर्वांना, House Wife Marathi या चॅनलवर तुमचं स्वागत आहे. मी आज बनवणार आहे मस्त संक्रांतीसाठी बनवा मस्त अशा तीळ आणि गुळाच्या मस्त अशा खुसखुशीत कुरकुरीत अशा करंज्या. चला तर बनवूया मस्त अशा करंज्या. बनवण्यासाठी मी मैदा घेतला. मैद्यामध्ये थोडंसं मीठ टाकायचं,
मैदा
थोडंसं तेल टाकायचं, थोडंसं पाणी टाकून
पाणी टाकून
मस्त असं पीठ मळून घ्यायचं. पीठ हळूवार मळून घ्यायचं आणि घट्टसर असं पीठ मळायचं. पीठ घट्टसर मळलं की karanji आतून मस्त अशी कुरकुरीत होते आणि खूप टेस्टी लागते. तिळगुळाच्या करंज्या एक नंबर लागतात, बनवून एकदा नक्की बघा. तुम्ही खोबरखेसाच्या मावा, बदाम काजू मावा टाकून पण बनवल्या, पण अशा या तिळगुळाच्या करंज्या एकदा नक्की बनवून ट्राय करा, तुम्हाला खूप आवडतील, खूप टेस्टी लागतात. तर या संक्रांतीला अशा मस्त बनवा खुसखुशीत करंज्या. तर मी पीठ मळून घेतलं. आता हे पीठ अर्धा तास झाकून ठेवायचं. अर्ध्या तासानंतर करंज्या बनवायला घ्यायच्या. तोपर्यंत मी तीळ आणि भाजून घेणार आहे. तर काय केलं, मी एक वाटी तीळ घेतले. आता हे तीळ मी तीळ आणि एक छोटी वाटी गूळ घेतला. आता हे तीळ भाजून घ्यायचे. कढई चांगली तापू द्यायची. कढई तापल्यानंतर याच्यामध्ये तीळ भाजून घ्यायचे. तीळ मस्त असे खुसखुशीत खमंग असे भाजून घ्यायचे. 2 मिनटं परतून घ्यायचे. हे तीळ 2 मिनटात भाजून होतात. थंड होऊ द्यायचे. थंड झाल्यानंतर हे तीळ मिक्सरच्या भांड्यामध्ये टाकून बारीक पेस्ट बनवून घ्यायची. नंतर याच्यावरती गूळ टाकून परत एकदा फिरवून घ्यायचं हे भांडं. ही तिळगुळाची कोंद खूप छान लागते. तर मी कोंद बारीक करून घेतली. अर्ध्या तासानंतर पीठ घट्टसर झालं होतं. बघा किती छान पीठ असं झालेलं आहे, मऊ मऊ. आता याच्या छोट्या छोट्या अशा लाट्या बनवून घ्यायच्या. पूर्ण पिठाच्या मी लाट्या बनवून घेणार आहे. तुम्हाला ज्या आकाराच्या बनवायच्या त्या आकाराच्या लाट्या तुम्ही बनवून घ्यायच्या. आता याच्या छोट्या छोट्या अशा लाट्यांची पुऱ्या लाटून घ्यायच्या. छोट्या छोट्या अशा पुऱ्या लाटून याच्यामध्ये जे आपण तिळगुळाचं ते जे तिळगुळाची कोंद काढली होती ती याच्यामध्ये करंजामध्ये भरण्यासाठी घ्यायची. याच्यावर टाकायची ही कोंद. थोडी थोडी भरायची, नाहीतर karanji फुटते. साईडने याला थोडं थोडं पाणी लावून घ्यायचं, म्हणजे हे काठ चिटकतात कढईमध्ये. तेलामध्ये टाकल्यानंतर हे karanji फुटत नाही. मस्त असं जोडून घ्यायचं.
अशा मस्त अशा करंज्या बनवून घ्यायच्या. त्या करंज्याला मुरड भरण्यासाठी करंज्या नखाच्या साहाय्याने याला मस्त अशी मुरड बनवून डिझाईन करून घ्यायची. ह्या करंज्या साचा असल्यास साच्याने पण बनतात, कोणी हाताने पण बनवतं. हळूवार मस्त अशी डिझाईन बनवून घ्यायची. हाताने नखाच्या साहाय्याने ही डिझाईन बनवायची. खूप छान होती ही karanji.
काय काय चिटिंग.
बघा किती छान आकार आणि डिझाईन झालेली आहे.
खाते असं म्हणायचं. चिटिंग.
बघा अशा सर्व करंज्या मी बनवून घेतल्या. मी सर्व करंज्या बनवून घेतल्या. कढईमध्ये तेल ठेवलं तापण्यासाठी. तेल असं मस्त असं तापून घ्यायचं चांगलं. तेल तापल्यानंतर याच्यामध्ये हळूवार अशा करंज्या सोडून घ्यायच्या. मस्त अशा लाल रंग येईपर्यंत ह्या करंज्या मस्त अशा कुरकुरीत भाजून घ्यायच्या. तेल थोडंसं तापलं नाही पण स्लो गॅसवरती ह्या खरपूस अशा मस्त अशा भाजून घ्यायच्या कुरकुरीत. खूप छान लागतात ह्या करंज्या. तुम्ही एकदा नक्की ट्राय करा. आणि अशा नवीन नवीन रेसिपीज पाहण्यासाठी चॅनलला लाईक, शेअर, सबस्क्राईब करा. तुम्ही व्हिडिओ बघता मात्र चॅनलला सबस्क्राईब, लाईक करत नाही. माझा पूर्ण व्हिडिओ बघितल्याबद्दल धन्यवाद. बघा किती छान कलर आलेला आहे या करंज्यांना. ही रेसिपी खूप सोपी आहे, साधी आहे. नक्की बनवा, तुम्हाला पण खूप आवडतील आणि तुमच्या परिवाराला पण खूप आवडेल. बघा मस्त अशा कुरकुरीत ह्या करंज्या झाल्या आहेत. अशा सर्व करंज्या मी आता तळून घेतल्या. बघा किती छान अशा कलरच्या मस्त अशा ह्या तिळगुळाच्या करंज्या तयार आहेत. माझा पूर्ण व्हिडिओ बघितल्याबद्दल धन्यवाद.